वादग्रस्त प्रोबेशनरी आय एस अधिकारी पूजा खेडकर यांच्या वडिलांची लाच लुचपत विभागाकडून चौकशी सुरू आहे दिलीप खेडेकर यांनी बेहिशेबी मालमत्ता जमवल्याचा एसीबी संशय आहे आणि त्यामुळे दोन हजार पंधरा पासून खेडकरांनी जमवलेल्या संपत्तीची अहमदनगर लाच लुचपत विभागाकडून चौकशी केली जाते त्यामुळे आता या चौकशी अंती काय नेमकं हाती लागतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे वादग्रस्त प्रोव्हेशनरी आय एस अधिकारी पूजा खेडकर यांच्या वडिलांची लास लुचपत विभागाकडून चौकशी सुरू आहे दिलीप खेडकर यांनी बेहिशेबी मालमत्ता जमवल्याचा एसीबीला संशय आहे आणि त्यामुळे दोन हजार पासून खेडकरांनी जमवलेल्या संपत्तीची अहमदनगर लास लुचपत विभागाकडून चौकशी केली जाते या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांच्याकडून सचिन आता लाच लुचपत विभागाकडून चौकशी सध्या सुरू आहे का अधिकचे अपडेट्स मिळत आहेत पाहतोय की पूजा खेडकर प्रकरणानंतर दिलीप खेडकर हे जे दिल, आहे ते चर्चेत आले होते दिलप दिलीप खेडकर हे माझे अधिकारी आहेत त्याच संदर्भात तर दोन हजार पंधरा पासून नगर एसीपी जे आहे ते ओपन चौकशी दिलीप खेडकर यांची करत आहे आणि आता पूजा खेडकर प्रकरण समोर आल्यानंतर परत एकदा एसीबी कडून दिलीप खेडकर यांची चौकशी जी आहे ती सुरू आहे एकूणच दिलीप खेडकर यांच्याकडे जी बेहिशोबी मालमत्ता आहे त्या संदर्भात दोन हजार पंधरा पासून त्यांची चौकशी सुरू होती आता पूजा खेडकरांचं वेगवेगळी वेग प्रकरणं समोर आल्यानंतर एसीबीने परत एकदा दिलीप खेडकर यांची चौकशी जी आहे ती सुरू केल्याची माहिती जी आहे ती समोर आली अगदी धन्यवाद आपण दिलेल्या आहे माहितीसाठी आणखी एक महत्वाची बातमी एकीकडे दिलीप खेडकर यांची चौकशी सुरू आहे तर दुसरीकडे वादग्रस्त आयएस अधिकारी पूजा खेडकर यांची आई मनोरमा खेडकर या अखेर पोलिसांच्या हाती लागलेल्या आहेत मनोरमा खेडकर यांना पुण्याच्या पौड पोलिसांनी अटक केली आहे त्यांना रायगड जिल्ह्यातल्या महाड मधून ताब्यात घेण्यात आलंय शेतकऱ्यांना पिस्तूल दाखवत धमकावल्याप्रकरणी पोलिसांनी ही कारवाई केली गेले अनेक दिवस पूजा खेडकर बेपत्ता होत्या त्यांच्या शोधासाठी पौड पोलिसांनी तीन पथक तैनात केली होती या पथकांनी पुण्यासह मुंबई आणि अहमदनगरच्या पाथर्डीमध्ये मोठी चापी मारी केली होती दुसरीकडे आय एस अधिकारी पूजा खेडकर यांना पुणे पोलिसांनी नोटीस बजावले पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांवर खेडकरांनी छळवणुकीचा आरोप केला होता आणि या संदर्भात लेखी जबाब नोंदवण्यासाठी खेडकरांना पुणे पोलिसांनी ठाण्यामध्ये हजर राहण्याचे आदेश दिलेत मात्र पूजा खेडकर या अद्यापही वाचिंग मध्येच आहेत त्यामुळे जबाब नोंदवण्यासाठी खेडकर पुण्याला जाण्यासंदर्भात चंका आहे दरम्यान त्या वेळ वाढवून मागण्याची तसच व्हिडिओ कॉन्फरन्सिंग द्वारे जबाब नोंदवण्याची शक्यता वर्तवली जाते प्रोबेशनरी आयएस अधिकारी पूजा खेडकर यांना पुणे पोलिसांनी नोटीस बजावलेली आहे पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांवर खेडकरांनी छळवणुकीचा आरोप सुद्धा केलेला होता आणि या संदर्भात लेखी जबाब नोंदवण्यासाठी खेडकरांना पुणे पोलीस ठाण्यामध्ये हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत मात्र पूजा खेडकर या वाशिममध्येच आहेत त्यामुळे जबाब नोंदवण्यासाठी खेडकर पुण्याला जाण्यासंदर्भात शंका वर्तवली जाते दरम्यान त्या वेळ वाढवून मागण्याची तसंच व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जबाब नोंदवण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे